नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सव्वीस ते सत्तावीस सप्टेंबरच्या खूप महत्त्वाच्या पंधरा चालू घडामोडी पाहत आहोत. तर खूप महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत मी, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात वन लाइनर स्वरूपामध्ये. तर कालचा आपला पहिला प्रश्न, लेह लडाख येथे विद्यार्थ्यांनी व तरुणांनी आंदोलन का केले आहे? तर चार विशेष मागण्यांमुळे केले आहे. तर विद्यार्थ्यांनो, चार विशेष मागण्यांचा व्हिडिओ पाहायचा असेल किंवा माहिती पाहायची असेल तर कालच्या चालू घडामोडी जाऊन पहा, त्या ठिकाणी सर्व डिटेलमध्ये मी माहिती दिलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न दुसरा, तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संरक्षण दल प्रमुख ट्राय सर्व्हिसेस अकादमिक तंत्रज्ञान कार्यशाळेचे उद्घाटन कोठे करतील? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर भारत आणि अमेरिका यांच्यातील युद्धाभ्यास या संयुक्त लष्करी सरावाची एकविसावी आवृत्ती अलीकडेच कोठे संपली? तर अलास्का. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, तिन्ही दलांनी म्हणजेच लष्कर, नौदल आणि हवाई दलांनी चांगले समन्वय आणि एकात्मता निर्माण करण्यासाठी प्रथमच किती संयुक्त लष्करी ठाणी स्थापन करण्याचा मोठा निर्णय घेतला? तर तीन. यानंतर पारादीप बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे जिथे अदम्य वर्गातील फास्ट पेट्रोल व्हेसल्सचे पहिले जहाज कार्यान्वित झाले आहे? तर ओडिशा. यानंतर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पाचशे चोवीस वर्ष जुन्या त्रिपुरा सुंदरी मंदिराचे उद्घाटन करण्यात आले? तर त्रिपुरा या. यानंतर सिंगापूर येथे झालेल्या पंचवीसाव्या आशियाई प्रादेशिक परिषदेमध्ये इंटरपोल आशियाई समितीचे सदस्य म्हणून नुकतीच कोणाची निवड झाली? तर आपल्या भारत देशाची. यानंतर आंतरराष्ट्रीय जल पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले भारतीय कोण ठरले? तर डॉक्टर हिमांशू कुलकर्णी ठरले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न नववा होता कालचा, तर आपल्या भारताने अकराव्यांदा आशिया कपच्या फायनलमध्ये कधी प्रवेश केला? तर चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये. यानंतर दहावा प्रश्न कालचा शेवटचा प्रश्न होता, तर पाकिस्तानने कोणत्या अरब देशासोबत संरक्षण करार केला आहे ज्या अंतर्गत एका देशावर हल्ला केल्यावर दुसऱ्या देशावर हल्ला मानला जाईल? तर सौदी अरेबिया या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत, खूप महत्त्वाच्या आहेत. तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या दिवशी होणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी होणार आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात सविस्तरपणे.
तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा आपल्या महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा प्रकल्प असून तो मुंबईतील विद्यमान छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील ताण कमी करण्यासाठी उभारण्यात आलेला आहे. तर हे विमानतळ पनवेलजवळ बांधला जात असून त्याची क्षमता वार्षिक कोट्यावधी प्रवाशांना हाताळण्याची आहे. तर विद्यार्थ्यांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि त्यानंतर घोषणा झाली की आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान मोदींच्या हस्ते विमानतळाचे उद्घाटन होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूया स्टॅटिक जीकेची. तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे बांधकाम City and Industrial Development Corporation यांच्या देखरेखीखाली होत आहे. तर या प्रकल्पाचे काम अदानी ग्रुपकडे सोपविण्यात आलेले आहे आणि हे विमानतळ दोन धावपट्ट्या असलेल्या आणि पर्यावरणपूरक तंत्रज्ञानावर आधारित आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई विमानतळावरील गर्दी कमी करण्यासाठी व आपल्या महाराष्ट्राच्या आर्थिक विकासासाठी हा प्रकल्प खूप अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी बिहार या राज्यामध्ये सुरू करण्यात नुकतीच आलेली आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बिहार सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू केली आहे. तर या योजनेद्वारे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना स्वरोजगारासाठी आर्थिक मदत, प्रशिक्षण व भांडवल उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर महिलांना स्वातंत्र्य व्यवसाय उभारण्यासाठी किंवा लघुउद्योग सुरू करण्यासाठी राज्य सरकारकडून मदत केली जाणार आहे. तर यामुळे महिलांचे आर्थिक स्वावलंबन, कुटुंबाचे उत्पन्न वाढ आणि समाजातील महिलांची स्थिती मजबूत होणार आहे. तर महत्त्वाची माहिती स्टॅटिकची पाहून घेऊयात. तर योजना सुरू करणारे राज्य आहे बिहार हे राज्य. उद्दिष्ट काय आहे मुख्य? महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि लाभ, आर्थिक मदत आणि प्रशिक्षण व रोजगार संधी उपलब्ध होणे आणि महिलांचा सहभाग विशेषतः ग्रामीण व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील महिलांसाठी आहे हे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे आपण महत्त्वाचे उदाहरण पाहून घेऊयात. तर एका ग्रामीण भागातील महिलेला या योजनेअंतर्गत शिवणकाम मशीनसाठी मदत मिळाली तर ती शिवणकाम व्यवसाय सुरू करून गावातील महिलांना रोजगारही देऊ शकते. तर अशा प्रकारे ही योजना फक्त लाभार्थी महिला नव्हे तर इतरांनाही रोजगार उपलब्ध करून दिले जाऊ शकते. यानंतर पुढील प्रश्न तिसरा आहे आपला, जगातील पहिला ए I generated genome तयार करणारा स्टॅनफोर्ड आणि आर्च इन्स्टिट्यूट कोणत्या देशात आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी युनायटेड स्टेट्स या देशामध्ये आहे. कोणत्या? तर युनायटेड स्टेट्स या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, स्टॅनफोर्ड विद्यापीठ म्हणजे स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी आणि आर्च इन्स्टिट्यूट हे दोन्ही अमेरिकेमध्ये स्थित आहे. तर या दोन नामांकित संस्थांनी जगातील पहिला ए I generated genome तयार करून जैवतंत्रज्ञान क्षेत्रामध्ये मोठी क्रांती घडवलेली आहे. तर ए आयच्या मदतीने तयार केलेला हा जिनोम म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने पेशींच्या डी एन एची रचना आणि कार्य कसे आहे हे अधिक वेगाने आणि अचूकपणे समजून घेण्याचा मोठा प्रयत्न आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यामुळे भविष्यामध्ये रोग निदान, औषध निर्मिती आणि जनुक अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकतो. यानंतर आपण महत्त्वाचे उदाहरण देखील पाहून घेऊयात. तर जसे गुगल कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देतो, तसेच ए I model आता डी एन एचे नमुने, त्यातील बदल आणि त्याचा शरीरावर काय परिणाम होईल हे समजावून सांगू शकेल. तर हे वैद्यकीय संशोधन आणि उपचार पद्धतीमुळे नवीन दारे उघडणारे आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, चौथा प्रश्न, तर ग्रेटर नोएडा येथे सुरू असलेल्या उत्तर प्रदेश आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाचा भागीदार देश म्हणून समावेश करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी रशिया या. कोणत्या? तर रशिया या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उत्तर प्रदेश सरकारच्या वतीने ग्रेटर नोएडा येथे उत्तर प्रदेश आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा दोन हजार पंचवीस सुरू झाला आहे. तर या मेळ्यामध्ये विविध राज्य, उद्योग क्षेत्रे, M S M E, startups आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील कंपन्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. तर या मेळ्यामध्ये रशियाला भागीदार देश म्हणून सामील करण्यात आले आहे. तर यामुळे भारत रशिया यांच्यातील व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान हस्तांतरण आणि औद्योगिक सहकार्य अधिक मजबूत देखील होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा मेळा मेक इन इंडिया आणि वोकल फॉर लोकल या उद्दिष्टांना चालना देतो. तसेच उत्तर प्रदेशच्या विकास आणि निर्यात वाढीला नवे व्यासपीठ उपलब्ध देखील करून देतोय. तर उदाहरण पाहूयात महत्त्वाचे आपण या प्रश्नाचे. तर आपल्या भारतातील अनेक आंतरराष्ट्रीय मेळ्यांमध्ये भागीदार देश निश्चित केला जातो, जसे की भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा, प्रगती मैदान, नवी दिल्ली येथे अनेक वेळा चीन, जपान किंवा कोरिया हे भागीदार देश राहिले आहेत. तर त्यामध्ये त्याच धर्तीवर उत्तर प्रदेशच्या व्यापार मेळ्यामध्ये दोन हजार पंचवीस साली रशियाची निवड करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न पाचवा आहे आपला, तर मिग एकवीस विमानाचा भारतीय हवाई दलातून किती वर्षानंतर निरोप घेण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी बासष्ट वर्षानंतर निरोप घेण्यात आला आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मिग एकवीस हे सोव्हिएत निर्मित हवाई युद्ध विमाने आहेत जी एकोणीसशे एकोणसाठ मध्ये भारतीय हवाई दलामध्ये सामील झाली. तर हे विमाने अत्यंत वेगवान, लहान आकाराचे आणि उच्च उंचीवर कार्यक्षम असल्यामुळे हवाई संरक्षणामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत होती. तर भारतीय हवाई दलाने ही विमाने बासष्ट वर्षे वापरल्यामुळे ज्यामुळे ही भारताच्या हवाई सामर्थ्याचा एक महत्त्वाचा भाग ठरली.
तर यानंतर सेवानिवृत्तीनंतर मिग एकवीस विमानाची जागा आधुनिक विमाने जसे की मिग एकोणतीस, सुखोई तीस आणि तेजस यांनी घेतली. तर या बदलामुळे भारतीय हवाई दलाची क्षमतेमध्ये सुधारणा झाली आणि हवाई संरक्षण अधिक प्रभावी झालेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर देशातील एकूण गुंतवणुकीमध्ये किती टक्के गुंतवणूक महाराष्ट्र राज्यामध्ये झाली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी चाळीस टक्के गुंतवणूक. किती? तर चाळीस टक्के गुंतवणूक. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर महाराष्ट्र हे आपल्या भारतातील आर्थिकदृष्ट्या सर्वात विकसित आणि गुंतवणूक आकर्षित करणारे राज्य आहे. तर मुंबई हे देशाचे वित्तीय आणि औद्योगिक केंद्र असल्यामुळे राज्यामध्ये औद्योगिक, I T, banking, सेवा उद्योग आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होते. तर त्यामुळे देशातील एकूण गुंतवणुकींपैकी सुमारे चाळीस टक्के गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये केंद्रित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. जर आपल्या भारतातील एकूण गुंतवणूक एक लाख कोटी असेल तर त्यापैकी चाळीस हजार कोटी गुंतवणूक फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये केली जाते. तर हे दाखवते की महाराष्ट्र देशातील आर्थिक गतिशीलतेमध्ये किती महत्त्वपूर्ण स्थान राखतोय. यानंतर पुढील प्रश्न, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आंध्र प्रदेश हे राज्य पहिले राज्य बनले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आंध्र प्रदेश हे आपल्या भारतातील पहिले राज्य बनले आहे जेथे प्रशासनाने नागरिकांना व्हॉट्सअपद्वारे सेवा उपलब्ध करून दिल्या आहे. तर या योजनेअंतर्गत नागरिक सरकारी यंत्रणेशी थेट संपर्क साधू शकतात आणि विविध समस्यांचे निराकरण जलद आणि सुलभ पद्धतीने मिळते. उदाहरणार्थ एखादी रस्त्याची दुरुस्ती, पाणीपुरवठा किंवा इतर प्रशासनिक तक्रारी नागरिक थेट व्हॉट्सअपवर पाठवू शकतात आणि संबंधित विभाग तत्काळ प्रतिसाद देतो. यानंतर ही सेवा प्रशासनामध्ये डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी एक आदर्श उदाहरण देखील मानली जाते. यानंतर आठवा प्रश्न, तर रागासा चक्रीवादळ हे नाव कोणत्या देशाने दिलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी फिलिपाईन्स या देशाने. कोणत्या? तर फिलिपाईन्स या देशाने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चक्रीवादळांना आंतरराष्ट्रीय पद्धतीने वेगवेगळ्या देशांनी नामांकन केले आहे. तर रागासा हे नाव फिलिपाईन्स देशाने दिले आहे नुकतेच. तर हे नाव फिलिपाईन्सच्या हवामान संस्था किंवा हवामान विभागाद्वारे त्यांच्या प्रादेशिक चक्रीवादळांची ओळख सुलभ करण्यासाठी ठेवले आहे. तर फिलिपाईन्स हा प्रशांत महासागरातील चक्रीवादळांनी सर्वाधिक प्रभावित होणारा एक देश आहे. त्यामुळे तेथे या चक्रीवादळांचे नामकरण करण्याची पद्धत आंतरराष्ट्रीय मानकांनुसार केली जाते. तर महत्त्वाचे उदाहरण पाहून घेऊयात. जर एखाद्या चक्रीवादळाने फिलिपाईन्समध्ये प्रचंड नुकसान केले तर ते रागासा नावाने ओळखले जाईल. त्यामुळे नागरिकांना सुरक्षिततेसाठी सूचना देणे सोपे होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे नववा, तर शून्य माता मृत्यू दर गाठणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता ठरलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पुदुच्चेरी हा ठरला आहे. कोणता? तर पुदुच्चेरी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर माता मृत्यू दर ही आकडेवारी देशातील महिलांच्या गर्भधारणेदरम्यान मृत्यूच्या घटनांचे प्रमाण दर्शवते. तर ही संख्या कमी असणे म्हणजे आरोग्य सेवा आणि प्रसूतीच्या काळातील सुविधा चांगल्या आहेत यांचे संकेत देतो. तर विद्यार्थ्यांनो, पुदुच्चेरी हा आपल्या भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश ठरला आहे जो शून्य माता मृत्यूदर गाठण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. तर यामागील कारण म्हणजे प्रदेशातील सर्वसामान्य प्रसूती केंद्र, आरोग्य कर्मचारी, प्रसूतीपूर्व आणि प्रसूतीनंतरची काळजी अत्यंत सक्षम पद्धतीने काम करत आहे. तर विद्यार्थ्यांनो, उदाहरणार्थ पुदुच्चेरीतील गर्भवती महिलांना नियमित तपासणी, पोषण योजनेची मदत आणि तत्काळ हॉस्पिटल सुविधा मिळते, ज्यामुळे मातांच्या मृत्यूची घटना होत नाही. सारांश पाहूयात महत्त्वाचे. तर पुदुच्चेरीने आरोग्य व्यवस्थेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून आपल्या भारतामध्ये माता मृत्यू दर शून्य करण्यात पहिला केंद्रशासित प्रदेश म्हणून नावलौकिक मिळवलेले आहे. यानंतर दहावा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा प्रतिष्ठित पहिला डायबिटीज ग्लोबल इम्पॅक्ट प्राइज कोणाला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर option B doctor V Mohan यांना. कोणाला? तर डॉक्टर व्ही मोहन यांना. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर दोन हजार पंचवीस मध्ये पहिला डायबिटीज ग्लोबल इम्पॅक्ट प्राइज हा पुरस्कार डॉक्टर व्ही मोहन यांना देण्यात आलेला आहे. तर डॉक्टर व्ही मोहन हे भारतातील प्रसिद्ध डायबिटीज तज्ज्ञ असून त्यांनी मधुमेहाच्या संशोधन, शिक्षण आणि जनजागृतीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. तर या पुरस्काराद्वारे जागतिक स्तरावर डायबिटीजवरील संशोधन आणि उपचार सुधारण्याच्या कार्याचे कौतुक केले जाते. उदाहरणार्थ डॉक्टर मोहन यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या चेन डायबिटीज स्टडीजमुळे भारतामध्ये मधुमेह प्रतिबंध आणि व्यवस्थापनाच्या धोरणावर प्रभाव पडलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची टीप पाहूयात. तर हा पुरस्कार आंतरराष्ट्रीय मान्यता असलेला आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या देशांतील डायबिटीज तज्ज्ञांचा विचार केला जातो. यानंतर पुढील प्रश्न अकरावा, तर ग्लोबल फूड रेग्युलेटर समिट दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नवी दिल्लीमध्ये. कोठे? तर नवी दिल्लीमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, ग्लोबल फूड रेग्युलेटर्स समिट हे जग जागतिक दर्जाचे आहार व अन्न सुरक्षा विषयक आयोजन आहे, ज्यामध्ये विविध देशांच्या अन्न नियामक संस्था, तज्ज्ञ संशोधक आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी सहभागी होत असतात. तर या समितीमध्ये अन्न सुरक्षेची धोरणे, नवीन तंत्रज्ञान, अन्न गुणवत्तेचे मापन आणि जागतिक आहार नियमनावर चर्चा होते. तर दोन हजार पंचवीस मध्ये हे समिट नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले आहे, कारण दिल्ली आपल्या भारताची राजधानी असून येथे जागतिक मान्यता असलेले परिषद आयोजित करणे सोपे आहे आणि आंतरराष्ट्रीय सहभाग्यांसाठी प्रवेश व सोयी सुविधा उत्तम या ठिकाणी आहे. तर महत्त्वाचे उदाहरण देखील पाहूयात, जसे की समिटमध्ये आपल्या भारताने अन्न सुरक्षा नियमनांचे नवीन सुधारणा प्रस्तावित केले, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय कंपन्यांना आपल्या भारतातील अन्न उद्योगामध्ये काम करणे अधिक सुरक्षित आणि पारदर्शक झाले आहे. यानंतर पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव उन्मेषच्या तिसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कोठे झाले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी पटनामध्ये. कोठे तर पटना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उन्मेष हे आंतरराष्ट्रीय स्तरावर आयोजित होणारे साहित्य महोत्सव आहे, जे लेखक, विचारवंत आणि साहित्यिक समुदायासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देते. तर दोन हजार पंचवीस मध्ये या महोत्सवाची तिसरी आवृत्ती आयोजित झाली आणि उद्घाटन पटना येथे झाले आणि महोत्सवामध्ये साहित्यिक चर्चा, काव्यकथा तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश असतो. तर पटना येथे उद्घाटन होणे या शहराच्या सांस्कृतिक व ऐतिहासिक महत्त्वाला अधोरेखित करते. यानंतर पुढील प्रश्न तेरावा आहे. तर सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी स्त्रियांच्या हक्कांसाठी आपल्या कायदा मंत्री पदाचा राजीनामा दिला, ते कोण होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या भारतातील समाज सुधारक, संविधान रचयिता आणि पहिले कायदा मंत्री होते. तर सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी त्यांनी स्त्रियांच्या समान हक्कासाठी आणि हिंदू कोड बिलातील विरोधाभासांमुळे कायदा मंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. तर हा राजीनामा त्यांच्या न्यायप्रियता आणि स्त्रियांच्या हक्कांसाठी असलेल्या निष्ठेचे प्रतीक होता. तर त्यांच्या या कृतीमुळे आपल्या भारतामध्ये स्त्री हक्कांविषयी जागरूकता निर्माण झाली आणि कायदे सुधारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. उदाहरण पाहूयात महत्त्वाचे आपण या प्रश्नाचे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या निर्णयामुळे आज महिलांना विवाह, संपत्ती आणि शिक्षणामध्ये समान अधिकार मिळाले आहे. तर त्यांच्या साहसी कृतीमुळे समाजामध्ये स्त्रियांच्या हक्कांविषयी महत्त्वपूर्ण चर्चा सुरू झाली आहे. यानंतर पुढील प्रश्न चौदावा. तर विद्यार्थ्यांनो लक्ष द्या सर्वांनी. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून कोणत्या प्रकारच्या उत्पादनांवर शंभर टक्के टॅरिफ लावला आहे आणि याचा आपल्या भारतावर कसा परिणाम होऊ शकतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, औषध उत्पादनांवर लावला आहे. तर आपल्या भारतातील फार्मा कंपन्यांना आर्थिक ताण येऊ शकतो यामुळे. तर ऑप्शन बी हे योग्य उत्तर असणार आहे. कोणते? तर ऑप्शन बी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सर्व ब्रँडेड आणि पेटंट असलेल्या औषध उत्पादनांवर शंभर टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. तर या टॅरिफचा उद्देश अमेरिकेमध्ये औषध उत्पादन प्रकल्प उभारण्यामध्ये कंपन्यांना प्रवृत्त करणे असा आहे. तर भारत हा जगातील मोठा औषध निर्यातक देश आहे आणि त्यांच्या अनेक फार्मा कंपन्या अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये औषधे निर्यात देखील करतात, ज्यामुळे जर कंपन्यांनी अमेरिकेमध्ये प्रकल्प उभे केले तर त्यांना टॅरिफ भरावा लागेल, ज्याचा आर्थिक परिणाम होऊ शकतो. उदाहरण पाहूयात महत्त्वाचे आपण या प्रश्नाचे. तर आपल्या भारतातील लोकप्रिय फार्मा कंपनी सन फार्मा जी अमेरिकेमध्ये औषध निर्यात करते, जर त्यांनी अमेरिकेमध्ये उत्पादन प्रकल्प उभे केले नाही तर त्यांना शंभर टक्के टॅरिफ भरावा लागू शकतो. यामुळे त्यांचा स्पर्धात्मक फायदा कमी होऊ शकतो आणि उत्पादने महाग होऊ शकतात. यानंतर विद्यार्थ्यांनो पंधरावा आणि शेवटचा प्रश्न पाहूयात आपण. महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर विद्यार्थ्यांनो, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार एस सी आरक्षणामध्ये कोणता बदल होणार आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी, एस सी आरक्षण फक्त ग्रामीण भागासाठी मर्यादित केले जाणार आहे असा लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अनुसूचित जाती म्हणजेच एस सीच्या आरक्षणामुळे क्रिमिलेअर फॉर्म्युला लागू केला जाणार आहे. तर याचा अर्थ असा की एस सी समुदायातील आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेले आणि प्रगत घटक यांच्यामध्ये आरक्षणाचे वर्गीकरण केले जाणार आहे, ज्यामुळे लाभ अधिक न्याय प्रकारे विभागला जाईल. तर सध्या हायकोर्टाच्या माजी न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती हे वर्गीकरण तयार करण्याचे काम करत आहे. तर विद्यार्थ्यांनो, पुढील एक ते दोन महिन्यांमध्ये हा बदल लागू केला जाणार आहे. महत्त्वाचे उदाहरण देखील पाहूयात आपण या प्रश्नाचे. जर एस सी गटामध्ये दहा लाख लाभार्थी असतील तर क्रिमिलेअर फॉर्म्युला लागू झाल्यानंतर त्यापैकी प्रगत घटकांसाठी काही प्रमाण आरक्षण कमी होईल आणि मागासलेले घटक अधिक प्रमाणामध्ये लाभ घेतील. यामुळे आरक्षण अधिक न्याय व लक्ष केंद्रित होणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण काल झालेल्या म्हणजेच मागील चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर खूप महत्त्वाचा आणि खूप सोपा प्रश्न आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्न पाहूयात. तर आंतरराष्ट्रीय जल पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले भारतीय कोण ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला जाता जाता लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.